आधी म्हणले आम्ही वर्ल्डकप खेळणार नाही, मग म्हणले वर्ल्डकप खेळू पण भारताविरुद्धची मॅच खेळणार नाही, त्यानंतर म्हणले भारताविरुद्ध ग्रुप स्टेजची मॅच खेळणार नाही, पण नॉकआउटमध्ये मॅच झाली तर सांगता येत नाही, लग्नात रुसलेली आत्या करणार नाही, एवढा ड्रामा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या निमित्ताने केला. I C सीचं रेव्हेन्यूच्या लेव्हलवर मोठं नुकसान होईल, बी सी सी आयची इमेज डॅमेज होईल, बांगलादेश क्रिकेट बोर्डच्या पाठीमागे एशियामधला एक देश उभा आहे हा मेसेज जाईल, अशा अनेक पातळ्यांवर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने चाली खेळल्या. पण शेवटी काय झालं तर पाकिस्तानने युटर्न घेतला. पंधरा फेब्रुवारीला कोलंबोमध्ये भारत पाकिस्तान मॅच होईल. नऊ फेब्रुवारीच्या रात्री पाकिस्तानने आपला निर्णय जाहीर केला. त्याआधी I C C आणि पी सी बीमध्ये मीटिंगसुद्धा झाली, तेव्हा पाकिस्तानने काही अटी टाकल्याचं बोललं गेलं. त्यानंतरच पी सी बीचा हा निर्णय झाला. पण पाकिस्तानच्या कुठल्या अटी मंजूर झाल्या, एवढा ड्रामा करून पाकिस्तानला काय मिळालं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्याची सुरुवात झाली भारत आणि बांगलादेश या दोन देशांमधल्या तणावामुळे. बांगलादेशमधल्या परिस्थितीनंतर बी सी सी आयने मुस्तफिजुर रहमानला कोलकाता नाईट रायडर्समधून रिलीज करण्याचे आदेश दिले. मग बांगलादेशने भारतात खेळण्यासारखी परिस्थिती नाही, आम्हाला तिथे धोका आहे असं म्हणत श्रीलंकेमध्ये आमच्या मॅचेस घेण्यात याव्यात अशी मागणी केली. तसं झालं नाही तर आम्ही T twenty world cup boycott करू अशी धमकी दिली. मॅटर I C सीकडे गेला, वोटिंग झालं, तेव्हा एकट्या पाकिस्तानने बांगलादेशला सपोर्ट केला. बांगलादेश वर्ल्ड कपमधून बाहेर गेलं आणि त्यानंतर पाकिस्तानने आम्ही सुद्धा वर्ल्ड कप खेळणार नाही अशी भूमिका घेतली. इथून सुरू झाला खरा राडा. पाकिस्तानने अंतिम निर्णय आमचे पंतप्रधान घेतील असं सांगितलं होतं, आम्ही बॉयकॉट करू असं वातावरण तयार केलं, पण दुसऱ्या बाजूला त्यांची टीम प्रॅक्टिस करत होती. त्यांच्या टीमने ट्रॅव्हल प्लॅनची पूर्ण आखणी केली होती, त्यामुळे धमकी पोकळ असल्याचं सहज समजत होतं. साहजिकच I C C दखल घेईना. फ्रस्ट्रेट झालेल्या पाकिस्तानने दुसरा डाव टाकला. आम्ही वर्ल्ड कपमध्ये खेळू पण भारताविरुद्धची ग्रुप स्टेजमधली मॅच खेळणार नाही. काही म्हणा, पाकिस्तानचा हा डाव रितसर होता. रम्मी लागणारं पान त्यांच्या हातात होतं, पण पाकिस्तानने फक्त पानच नाही सगळ्या कॅटच सोडून दिला. साधारण दोन हजार बारा पासून कुठलीही I C C tournament बघा, भारत आणि पाकिस्तान एकाच ग्रुपमध्ये असतात. त्यांची एक मॅच तरी झालीच पाहिजे यासाठी I C C आग्रही असते, कारण या मॅचमधून प्रचंड रेव्हेन्यू मिळतो. ब्रॉडकास्टिंग राईट्स, स्पॉन्सरशिप्स, तिकीट्स खोऱ्यानं पैसा मिळवून देतात. त्यामुळं हीच मॅच होणार नाही अशी पाकिस्तानची भूमिका होती. पण नॉकआउट्समध्ये किंवा सेमीफायनल फायनलला मॅच लागली तर काय, याबद्दल पाकिस्तानची भूमिका स्पष्ट नव्हती. इथंच मेख होती. पाकिस्तानला काही गोष्टी मनासारख्या हव्या होत्या, त्यासाठीच त्यांनी हा सगळा ड्रामा रचला होता. जसजशी मॅचची डेडलाईन जवळ यायला लागली तसतशी I C C आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डामधली हालचाल वाढली. सोमवारी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी, बांगलादेश क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष अमिनुल इस्लाम आणि I C सीचे उपाध्यक्ष इम्रान ख्वाजा यांची लाहोरमध्ये बैठक झाली. याच बैठकीत भारत पाकिस्तान मॅच होणार की नाही याबद्दलचा निर्णय होणार होता. त्यात मोहसिन नकवी यांनी पाकिस्तानी माध्यमांशी बोलताना सांगितलं की पाहुणे आले त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. त्यामुळे तिथंच पाकिस्तान माघार घेणार अशी चर्चा सुरू झाली होती. पण साहजिक आहे, एवढा ड्रामा केल्यावर पाकिस्तानच्या काहीतरी मागण्या असणारच. सुरुवातीला बातम्या आल्या पाकिस्तानने तीन मागण्या केल्याच्या. पहिली मागणी होती भारत आणि पाकिस्तानमध्ये बायलॅटरल सिरीज झाली पाहिजे. पाकिस्तानची दुसरी मागणी होती पाकिस्तानला I C सीच्या रेव्हेन्यूमधून जास्तीचा वाटा मिळाला पाहिजे. आणि तिसरी मागणी होती भारत पाकिस्तान मॅच झाल्यानंतर भारतीय प्लेयर्सने प्रोटोकॉलनुसार पाकिस्तानी प्लेयर्ससोबत हँडशेक केलं पाहिजे. अर्थात या मागण्या बातम्यांमधून समोर आल्या, पण पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची एकूण आर्थिक परिस्थिती आणि चॅम्पियन्स ट्रॉफी, एशिया कप या स्पर्धांवेळी झालेला अपमान बघता पाकिस्तानला जास्तीत जास्त गोष्टी आपल्या म्हणण्यानुसार करून घ्यायच्या होत्या. त्यात भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये असलेला तणाव बघता बीसीसीआय दोन देशांमधल्या सिरीजसाठी तयार होणार नाही हे बघून पाकिस्तानने बांगलादेशला डावात घेऊन ट्राय सिरीज खेळवण्यात यावी अशी मागणी केल्याचंही सांगण्यात आलं. आता यात I C C कुठल्या मागण्या पूर्ण करू शकत होतं तर फक्त रेव्हेन्यूबद्दलची मागणी, कारण कुठल्या देशाला किती रेव्हेन्यू शेअर द्यायचा हे I C सीच्या हातात असतं, पण कुठल्या देशांनी एकमेकांमध्ये सिरीज खेळायची हे त्या त्या देशांचे क्रिकेट बोर्ड ठरवतात. त्यामुळे भारताने पाकिस्तान बांगलादेश विरुद्ध सिरीज खेळलीच पाहिजे असा आग्रह I C C करू शकत नाही. नियम एक मिनिट बाजूला ठेवले तरी बी सी सी आयची I C C मधली ताकद बघता हे होणं शक्य नाहीच. राहतो प्रश्न हँडशेकचा, पण आता हँडशेक करायचा की नाही हे त्या त्या टीमच्या हातात असतं, त्यामुळे तिथेही I C C काहीही करू शकत नाही. साहजिकच पाकिस्तानची प्रत्येक मागणी बासनात गुंडाळली गेली. पण तरीही पाकिस्तान क्रिकेट बोर्ड आशावादी होतं. बैठक झाल्यानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांनी पुढच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात आम्ही निर्णय जाहीर करू असं सांगितलं. हा निर्णय घेण्यासाठी नकवी यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची भेट घेतली. पाकिस्तानने चॅम्पियन्स ट्रॉफीच्या वेळी भारतासोबत न्यूट्रल व्हेन्यूवर खेळणार असल्याच्या करारावर सही केली होती, त्यामुळे त्यांना हा करार मोडणं शक्य नव्हतं. यावर I C सीने जोर दिल्याचं सांगण्यात आलं. एका बाजूला शरीफ नकवी यांची बैठक झाली आणि दुसऱ्या बाजूला I C सीने एक स्टेटमेंट केलं. डाव इथंच फिरला. बांगलादेशने भारतात खेळणार नाही असं म्हणत वर्ल्ड कप खेळायला नकार दिला. आता त्यांच्या जागी स्कॉटलँडला वर्ल्ड कप खेळायची संधी मिळाली असली तरी I C सीच्या प्लॅनिंगमध्ये, शेड्यूलमध्ये बरेच अडथळे आले. त्यामुळे I C C बांगलादेशला आर्थिक दंड करणार याची चर्चा सुरू झाली होती. पण I C सीने सोमवारी केलेल्या स्टेटमेंटमध्ये बांगलादेशला कोणताही आर्थिक दंड किंवा कुठल्याही माध्यमातून शिक्षा करणार नाही असं जाहीर केलं. सोबतच बांगलादेशला दोन हजार एकतीसच्या वन डे वर्ल्ड कप आधी एक I C C event सुद्धा होस्ट करायला मिळणार आहे. थोडक्यात I C सीने बांगलादेशच्या अडचणी सोडवल्या आणि बांगलादेश क्रिकेट बोर्डाने I C सीचे आभार मानले आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने पाठिंबा दिला म्हणून त्यांचेही आभार मानले. बांगलादेशला कोणत्याही प्रकारचा दंड बसणार नाही हे I C सीने घोषित केल्यानंतर लगेचच पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा निर्णय आला आणि त्यांनी पंधरा फेब्रुवारीची भारत पाकिस्तान मॅच पाकिस्तानची टीम खेळेल असं घोषित केलं. जो निर्णय घ्यायला त्यांना चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागणार होते तो त्यांनी काही मिनिटात घेतला.
बांगलादेशबद्दलचा निर्णय I C सीने घेतल्यानंतर काही मिनिटात. मुळात पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची इच्छा काय होती तर भारत पाकिस्तान या दोन टीम्समध्ये मॅचेस व्हाव्यात, पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला जास्तीचा रेव्हेन्यू मिळावा. पण घडलं काय तर बांगलादेशला एक I C C event मिळाला, बांगलादेशला आर्थिक दंड सहन करावा लागणार नाही हे नक्की झालं. यात श्रीलंकन क्रिकेट बोर्डाने आणि यू ए ई क्रिकेट बोर्डाने मध्यस्थी केली, म्हणजेच यात थेट बी सी सी I कुठंच नव्हती. श्रीलंका क्रिकेट बोर्डाला भारत पाकिस्तान मॅच झाली नसती तर आर्थिक नुकसान सहन करावं लागलं असतं, त्यामुळे त्यांनी चर्चा केली. यू ए ई भविष्याच्या दृष्टीने सहभागी झाली, पण पाकिस्तानला बी सी सी आयला नमवता आलं नाहीच. बांगलादेश सोडून त्यांना कुणाचाही पाठिंबा मिळाला नाही. त्यात बांगलादेश क्रिकेट बोर्डाची एकूण आर्थिक परिस्थिती बघता त्यांना बी सी सी आयचा पाठिंबा हवा आहेच. त्यामुळे ड्रामा करण्याच्या पलीकडे पाकिस्तानला काय मिळालं तर बांगलादेशसाठी आम्ही मध्यस्थी करू शकतो, प्रेशर तयार करू शकतो याचं समाधान, आणि हा पंधरा फेब्रुवारीला भारताविरुद्ध खेळण्याची आणखी एक संधी. ना I C सीचा रेव्हेन्यू, ना शेक्यांची गॅरंटी आणि सिरीज लय लांब राहिली. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या ड्राम्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.